मंडळी, सोशल मीडियाची ताकद काय असते हे वेळोवेळी दिसून आलंय. अनेक जण या सोशल मीडियामुळे रातोरात स्टार झालेत. नुकतंच एका मराठमोळ्या मुलीचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि मराठीसोबतच हिंदी इंडस्ट्रीत काम करणारी ही पोरगी अख्ख्या भारताची नॅशनल क्रश बनली. बोल्ड विचारांची, थेट बोलणारी आणि अतिशय सुंदर दिसणारी ही पोरगी आहे girija oak. गिरिजा रातोरात भारताची नॅशनल क्रश बनली आहे. मात्र नेमकं असं काय घडलं की गिरिजा ओकची एवढी चर्चा सुरू झाली आणि ती अचानक नॅशनल क्रश बनली आहे, हेच जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी निशा हिंगे आणि आपण पाहताय vishaych bhari. एक मराठमोळी पोरगी जिनं अनेक चित्रपटांमधून आपला ठसा उमटवला, आपल्या अभिनयातून तिनं सगळ्यांचं मनोरंजन केलं आणि अशातच एका मुलाखतीमुळे अख्खा भारत तिच्या प्रेमात पडलाय असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. ही मुलाखत आणि यात लय भारी दिसणारी गिरिजा यामुळे सध्या ती सोशल मीडियावर देखील चर्चेत आहे. फक्त दिसणंच नव्हे तर तिचा ॲटिट्यूड, एक्सप्रेशन्स, बोलण्याची पद्धत या सगळ्यामुळे गिरिजावर अख्खा देश फिदा झालाय. फिकट निळ्या रंगाची लिननची साडी, त्यावर अतिशय साधा स्लीवलेस ब्लाऊज, मोकळे सोडलेले केस, गळ्यात एक छोटासा नेक पीस आणि चेहऱ्यावर निखळ हसू. गिरिजाच्या याच रूपानं सगळ्यांना भुरळ पाडली. गिरिजाचा हा लुक एक्सवर देखील ट्रेंडमध्ये आहे, त्यामुळे सिम्प्लिसिटी पण एवढी स्टनिंग असू शकते अशा प्रतिक्रिया देखील येत आहेत. गिरिजानं एका मुलाखतीत अतिशय मजेदार किस्सा सांगितलाय. ती म्हणते, आमचे एक फिजिक्सचे सर होते, त्यांनी आम्हाला एकदा विचारलं की what R waves. त्यांचा तो प्रश्न ऐकून आम्हाला वाटलं अरेच्चा, हे काय विचारतायत. आम्ही सगळेजण त्यांच्याकडे बघतच बसलो, पण तरीही सर वर्गातल्या सगळ्यांना तोच प्रश्न पुन्हा पुन्हा विचारायला लागले. सगळेजण शांत बसले आणि सरांनी एका मुलीला परत विचारलं की what R waves. त्यानंतर इंटरव्ह्यू घेणाऱ्यांनी गिरिजाला थांबवलं आणि विचारलं, एक मिनिट, ते सर वेव्सबद्दल बोलत होते का? यावर गिरिजा खूप हसली आणि म्हणाली, ते वेव्सबद्दलच विचारत होते, मात्र त्यांनी याचा उच्चार बेब्स असा केला. आणि त्यानंतर त्यांनी याचं उत्तर देत दोन प्रकारच्या वेव्ज असतात, एक असते ट्रान्झिशनल वेव्स आणि दुसरी असते लॉन्जिट्युडनल वेव्स असं देखील सांगितलं. इंटरव्ह्यूमध्ये गिरिजाने सांगितलेला हाच मजेशीर किस्सा तुफान व्हायरल झालाय. हा किस्सा सांगतानाचे तिचे हावभाव, तिचं ते हसणं, तिचं दिसणं हे अख्ख्या देशानं नोटीस केलं आणि गिरिजा रातोरात नॅशनल क्रश झाली. एकूणच काय तर या किस्स्यापेक्षाही गिरिजानं ज्या पद्धतीनं तो सांगितला हे लोकांना जास्त भावलेलं दिसतंय. त्याचबरोबर गिरिजाने चित्रपटातल्या इंटिमेट सीनबद्दल देखील भाष्य केलंय. गिरिजा म्हणते, सिरीज किंवा चित्रपटात म्हणजे स्क्रीनवर जेव्हा कधी इंटिमेट सीनचं शूटिंग होतं तेव्हा बऱ्याचदा इंटिमसी कोऑर्डिनेटर सेटवर उपस्थित असतात. सीन शूट होण्याआधी ते तुमच्याशी संवाद साधतात. आपण काय करणार आहोत, स्क्रीनवर काय दिसणार आहे याची पूर्णपणे पूर्वकल्पना तुम्हाला दिली जाते. गिरिजाच्या या वक्तव्याची देखील जोरदार चर्चा आहे. इंडस्ट्रीमधल्या अतिशय नाजूक पण तितक्याच महत्त्वाच्या विषयावर उघडपणे मत मांडणाऱ्या गिरिजानं मराठी, हिंदी आणि कन्नड चित्रपटात देखील काम केलंय. दोन हजार चारमध्ये रिलीज झालेल्या मराठी चित्रपट मनिनीमध्ये शालिनी ही भूमिका साकारून तिनं मराठी रंगभूमीवर पदार्पण केलं.
हा चित्रपट फारसा प्रसिद्ध झाला नाही, पण यातून तिची बालकलाकार म्हणूनची क्षमता दिसून आली. अनेक चाहत्यांना तिचा पहिला चित्रपट गोष्ट छोटी डोंगरा एवढी असा वाटतो, पण मनिनी हा तिचा खरा डेब्यू होता. दोन हजार सातमध्ये गिरिजानं आमिर खानच्या तारे जमीन पर या चित्रपटात देखील भूमिका साकारली आहे. त्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये गिरिजा शाहरुख खानच्या जवान चित्रपटातही पाहायला मिळाली. अभिनय सुरू करण्यापूर्वी गिरिजानं लोकप्रिय सिंगिंग स्टार गायन स्पर्धेत भाग घेतला होता आणि ती फायनलपर्यंत देखील पोहोचली होती. तिचा गाण्याचा छंद तिचा बालपणापासूनच आहे, पण तिनं हा छंद अभिनयामागे ठेवला, त्यामुळे चाहत्यांना याबद्दल फारशी कल्पना नाही. गिरिजानं सुहृद गोडबोलेशी दोन हजार अकरा साली लग्न केले. दोघांची पहिली भेट दोन हजार आठ साली आदित्य सरपोतदारच्या साखरपुड्यात झाली. एका प्रोजेक्टवर सोबत काम करत असताना गिरिजा आणि सुहृदचे सूर जुळले. दोघांचं लग्न ठरलं आणि साखरपुडा करण्याची तयारी सुरू झाली. मात्र तेव्हा गिरिजाचे आई बाबा सेपरेट झाले होते. त्या दोघांची लग्न होऊन त्यांच्या वेगळ्या फॅमिलीज होत्या. त्यामुळे लग्नाची बोलणी कोण करणार असा प्रश्न होणाऱ्या सासूबाईंनी विचारला आणि त्यावर लग्नाची बोलणी मीच करणार असं गिरिजा त्यांना म्हणाली. लग्नात खर्च कमी करून उरलेल्या पैशातून युरोप ट्रिप करायची असं सुहृद आणि गिरिजानं ठरवलं. मात्र घरच्यांच्या हट्टामुळं दोघांचं लग्न मोठ्या थाटामाटात पार पडलं. गिरिजा ही प्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेते असलेले गिरीश ओक आणि पद्मश्री फाटक यांची मुलगी आहे, तर लेखक आणि दिग्दर्शक असलेले श्रीरंग गोडबोले यांची ती सून आहे. गिरिजा ओकला एक छोटासा मुलगा देखील आहे. नुकताच सोशल मीडियावर गिरिजाचे ए आय टूलच्या मदतीने एडिट केलेले फोटोज व्हायरल झाले होते. याबाबत तिनं स्वतःच्या इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ अपलोड करत यावरती भाष्य केलंय. मला एक बारा वर्षाचा मुलगा आहे. सध्या तो सोशल मीडियाचा वापर करत नाही, पण मोठा झाल्यावर तो सोशल मीडियाचा वापर करेल आणि त्याने जर तेव्हा हे असे फोटोज पाहिले तर त्याला काय वाटेल याचा विचार करा, असं गिरिजा या व्हिडिओमध्ये म्हणाली आहे. त्याबरोबरच सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या मुलाखतीच्या क्लिप्समुळे मिळणारं जे चाहत्यांचं प्रेम आहे याबद्दल देखील तिने आनंद व्यक्त केलाय आणि सर्व प्रेक्षकांचे आभार देखील मानलेत. तर मंडळी, गिरिजा ओकने मुलाखतीत सांगितलेले मजेदार किस्से तुम्ही पाहिलेत का? आणि तिच्या लुकबद्दल, परखड बोलण्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या vishaych bhari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.